कर्जाचा मानसिक भार, सुटका केवळ पैशात नाही, विचारांच्यात आहे. नमस्कार मित्रांनो, Pain Killer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कधी वाटतं की हे कर्ज मी कधी फिटवणार? सगळं आवडलं पण बजेटमध्ये नाही. सतत देणं, भरपाई, उधारी हे चालूच राहतात. पण एक गोष्ट लक्षात ठेव, कर्जाचा भार तुझा पूर्ण परिचय नाही, तू त्याहूनही खूप मोठा आहेस. कर्ज ही एक अवस्था आहे, ओळख नाही. कर्ज तात्पुरतं असतं, ते कठीण असतं, पण ते कायमचं नसतं. तू कर्जात असलास म्हणून तू वाईट, अपयशी, कमीपणा असं काहीही नाही. हे आर्थिक संकट आहे, तुझी किंमत नाही. शरण नाही, Shahanpan हवा. कर्जाचं ओझं लपवण्यात, नाकारण्यात काही उपयोग नाही. समोर बघ, थोडं थोडं करत बदल कर. नवीन कौशल्य शिक, छोट्या गोष्टींची बचत कर आणि सल्ला घे. गैरसमज विसर. कर्जात असणं ही हार नाही, ते हवामान आहे, ते एक दिवस नक्की बदलणार आहे. मोकळा बोल, मार्ग मिळतो. तुला जेव्हा गरज असेल तेव्हा बोल. कुटुंब, मित्र, समुपदेश, आर्थिक सल्लागार. मदत मागणं मदत मागणं म्हणजे कमजोरी नाही, ती शहाणपणाची पहिली पायरी आहे. Pain Killer ह्यावर सांगतो, कर्जातून सुटका ही पैशांची गोष्ट आहे, पण त्यातून उठणं ही मानसिक गोष्ट आहे. परत एकदा सांगतो, कर्जातून सुटका ही पैशाची गोष्ट आहे, पण त्यातून उठणं ही मानसिक गोष्ट आहे. मला विश्वास आहे, तू प्रयत्नशील आहेस, तू उठशील. आज काटकसर, उद्या भरभराट. तू त्यासाठी लायक आहेस. तू खरंच खूप चांगला आहेस. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, प्रेरणादायी वाटला असेल किंवा काही शिकण्यासारखं मिळालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.